तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं या नवीन व्हिडिओमध्ये आणि Rohit Patil 9771 या यूट्यूब चॅनलवर ते सहर्ष स्वागत आहे. तर प्रथम गणपती बाप्पा मोरया. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून गणेश उत्सवाच्या आणि गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज गणपती बाप्पांचं आगमन तर झालेलं आहे आपल्या घरी. तर आज प्रथम पहिला दिवस आणि चला आजचा दिवस कसा जातो आणि गणपतीतला हा पहिला दिवस कसा पार पडतो हे तुम्हाला मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर व्हिडिओ स्किप करू नका आणि हा जे कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाल्यावर तुम्हाला पहिली नोटिफिकेशन येईल. तर चला आपण जाऊया गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला. तर भेटूया तिकडे गेल्यावर. Bye bye.
अक्षर अगमार्थो देवाना गमार्थो रक्षणं पूर्वे घंटा तत्रम देवतां रक्षणं घंटादेवी नमः. सर्वोपचार्थे गंधपुष्प समर्पयामि. हळद कुंकू कर. अक्षर टाक, फुला टाक, मैदा वाई कर. घंटा वाजव. दिव्याची कर. दीपदेवताभ्यो नमः. सर्वोपचार्थे गंधपुष्प समर्पयामि. माचीस घे ना, पेटवते. वा या स्मरण पुंडरीकाक्ष सभ्यंतरं शुची पूजाद्रव्याणि संप्रोक्ष. आत्म्याचे प्रोक्षण ठेव. दुर्वा घे ना, मग देवाचे प्राण प्रतिष्ठा करायची आपल्याला. मूर्तीला स्पर्श करून ठेव. एकच घे ना. आज त्याची प्राण प्रतिष्ठा हा देवाला त्याला बैठक लावून ठेव. आज त्याची प्राण प्रतिष्ठा मंत्रस्य ब्रह्म विष्णू महेश्वराय वृक्षया यजुर्वेजा सामवर्णार्थी छंदासी परा प्राणशक्ती का आबीजम री शक्ती कौकिलम अस्तातु मूर्ती देवकालका सानिध्यार्थ प्राण प्रतिष्ठा विनियोगे. ओम असुं ते पुनः चक्षु पुनर्प्राणमहिमं देयी भोग जोक्यक्षेम सूर्यमंतरमस्ति हस्तसि देवस्थ पंच संस्कार पंचदश प्रणवावृत्ती करिष्मे. ठेवतो मनांचे म्हणून ओम ओम 15 वेळा बोल. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभत.
रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
दया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वर. ज्या ज्या ठिकाणी मधुराय माझे, निरूप तुझे.
त्या त्या ठिकाणी
मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे सद्गुरु तुझे पाय.
अनंत माझे अपराध कोटी,
ज्ञानी मनी सर्व घालून कोटी.
प्रबोधिता तो
समपार झाला, विसरू कसा मी
जो.
फिरत्याचा कावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार.
तर चला मित्रांनो, आता जेवण वगैरे झालेलं आहे, आपली पेट पूजा तर झालेली आहे. तर चला, दुपार तर आता निघून चालली आहे. दिवस जसं जसं मावळत जाईल तशी तशी मजा अजून येईल. तर बघत राहा व्लॉग. तर चला, थोडासा फोटो काढतो. फोटो तर आपण काढलेले आहेत. तुम्हाला फोटो डेलीचे अपडेट पाहायचे असतील तर इंस्टाग्रामला मला फॉलो करा. इंस्टाग्रामची ID पण इथे मेन्शन करतो, rohitpatil9771. तर चला, आता थोडे फोटो काढतो घरात आणि पुन्हा एकदा भेटतो. स्किप करू नका, भेटूया.
तर चला मित्रांनो, आता आपली संध्याकाळची पण आरती झालेली आहे. तर आता प्रथम गावात 1.5 दिवसाचे गणपती आहेत, तिकडे आपण जाऊ आणि जेवण करायला आपल्या इकडे स्वराज साहिल यांच्या घरी चाललोय. तर चला भेटूया तिकडे गेल्यावर. Bye bye. छोटो अच्छे छोटो. मित्रांनो, आता मी जेवण वगैरे टाइमपास खूप केला. आता पत्ता केला तर टाइम झाला. जे ज्यांना आवड आहे पत्ता खेळायची ते पत्ता खेळतात. आता माझ्या जोडीला दिवेश आहे आणि प्रणय, आम्ही चाललोय संकेतकडे पण 1.5 दिवसाचा गणपती आहे, तिकडे जाऊ, दर्शन घेऊ आणि भेटूया आता तिकडे गेल्यावर. पाऊस पडतोय, मोबाईलचा डिस्प्ले पण थोडासा क्रॅक झाले. मोबाईल गेला तर मग धंद्याची वाट लागेल अख्खे. Bye bye. अरे आरती चालू, आरती.
अरे ठेव रे बाबा, आरती चालू ना, तुला जरा समजेल.
अरे ठेव ना यार, याला जीवावर आरती चालू होत.
हे दिव्या कमी का?
ए दिव्या, अरे हो हो.
अरे हो, मी तरी नको गेले, खाना पण चुकीचा मग यो छोट्याने अक्का येला.
अरे छोटे आहे, नको नको बस, आम्ही अर्धा अर्धा खातो. छोट्या बाबर ना, छोट्या कसं अर्ध माणूस दोरीला आणले ना. तर चला संकेतकडे पण जाऊन आलो, दर्शन वगैरे घेतला. दिवेशला यांनी थोडासा विसरला म्हणून तो गेला आम्हाला टाकून. पण आता चाललोय विपुल वैरकडे पण 1.5 दिवसाचा गणपती आहे. तर चला भेटूया आता आपण तिकडे गेल्यावर. गणपती बाप्पा मोरया.
चल ना रे, चल ना. कसा करळ पलाला आम्हाला टाकून.
गणपतीचे आहे ना आमचे बाबा.
हा, दिवेश पाटीलचा गणपती किती दिवसाचा? 5 दिवसाचा ना? हा, इकडे आपण येऊ, सावकाश येऊ. 5 दिवसात तरी गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
भेटूया, मोरया. प्रतीक.
नमस्कार.
तर चला, आम्ही येतो विपुल भोईरकडे जाऊन पाठीमागेच. हा पाहू शकता तुम्ही, दिवेश आमच्या अगोदरच पळाला होता. हा इकडे हे राजवाडा, इकडे हे राजवाडा,
नाव सांग ना.
नवागर राजवाडा. जर हा विपुल भोईर यांचा घर, तर भेटूया तिकडे गेल्यावर.
तुम्ही आता बघणार नाही इकडे. यंदा एकटा आलाय तर दुसऱ्या वर्षी जोड्याने येईल.
जोड्यानं आता पण येऊ शकता भाई.
नाही रे, आता नाही, पुढच्या.
बोल यार, मोदक बिदक आम्हाला काही प्रसाद बिसाद दे.
घे ना.
हा ड्रायफ्रूट हा चला, प्रसाद. गणपती बाप्पा मोरया. तर चला मित्रांनो, विपुल भोईरकडे पण आपण जाऊन आलो. थोडासा तिथे नाश्ता केला, काजू बदाम पिस्ता जरा दाबूनच खाल्लं, जरा जास्तच खाल्लं. आखी प्लेट आम्ही उपसली. आणि यो पाहू शकता आमचा बॅनर गणेश चतुर्थीचा. तर चला भेटूया आता आपण. आता जातो पुन्हा एकदा साहिल स्वराजकडे. तिकडे बरीचशी पब्लिक आहे, खेळतात वगैरे तिकडे. आपण मला तर काही पत्ता खेळताच येत नाही, पण तिथं थोडा टाईम आपण तिथं घालू आणि बघूया पुढे काय होते, काय बिघडते. पाहायला विसरू नका, स्किप करू नका. गणपती बाप्पा मोरया.
अरे वरीस लावतानी.
अरे भाऊजी, अरे येते का नाही पत्ता खेळता तुला? गेम ओले तुझी ना. याने बघ केले ना. जिम पार्टनर माझा, जिम पार्टनर, याला सगळं माहिती आहे. काजू बदाम पिस्ता एवढ डुंग्या डुंग्या वयला वर्गरला केला नाही यो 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 यो.
दाखवा.
अरे काय तुला हाऊस तरी गौरी ना. यो
यो धुल्याशी आले यो बाय.
यो यो नाशिक शैले, यो धुल्याशी आले.
दाखवतो तुम्हाला बरं गेम.
हे बघ, जिम वाली माणसं बघ कशी कचाकच खातान केली.
मी नीट गेम दाखवत होतो.
रानटी केली. हा? रानटी गेली, रानटी गेली नाही, गावठी गेली. ए भाऊजीची गेम होले वाटे.
92 दोन गेम उरले. तुम्हाला नीट दाखवत होतो गेम.
हा, नीट दाखवत होता यो, नीट दाखवत होता गेम, नीट दाखवत होता. तर चला, यो पक्का चावची वाढ होणार आहे. भेटूया नंतर.
नाही, थांब ना.
मला
परत
<laughs>
फेकीन.
राणी वाले भांगर, राणी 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 वाले भांगर वाले.
विषय तसा नाही.
राणीवाले भांगर.
अरे याला मावा कमी भरले का बघ.
अरे पण एके राणीवाले आवरी भांगर.
ए बोल. 20 सगळ्यांचं. ए, तू पानं खाली. ए, तू जोक
राणी वाले भांगरवले, राणी वाले भांगरवले.
ए पत्त्याने हात नको लावू तू. अरे जोक तो लावायचं का? राणी
रात्रीचे वाजल्यात 2 वाजून 3. इकडं सुगार. भूषण काय धुल्याचा धुल्याचा जिंकले बघ. नाही यो तिडीस बघ, यो तिडीस पॅक जरी पॅक नाही करे यो तिडीस.
हे बघ, 3ला जेवता.
सांगता के 3ला जेवता नाही, सॉरी 2ला जेवता. पावभाजी सोरात काही नाही, पावभाजीच. भयानक रे ते. ते बघ काय पळालं. बोटाच्या नाव. लोणचा काय लोणचा. थोबार बघ तुझा काला भरले काला.
मला माहिती आहे ना.
हा
हे मी लावणार मला माहिती आहे.
माहिती आहे का तुला?
मग ही दरवर्षीच आहे.
दरवर्षीच आहे.
मग.
तर चला मित्रांनो, आता आलोय घरी. वाजलेत 4:30 आणि डोले पण सुजलेत. आता आराम करतो. भेटूया आता पुढच्या दिवसात. 10 दिवसात आपले ब्लॉग येत जातील, तुम्ही बघायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि हां, जे कोणी नवीन असाल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, शुभरात्री, गणपती बाप्पा मोरया.